नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पुणे येथून अंगणवाडी ताईसाठी खास अपडेट. मतदानाच्या तोंडावर आली आहे मोठी अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. पुणे अंगणवाडी सेविकाकडून पथनाट्याद्वारे मतदार जागृती. बारामती आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती विधानसभा मतदारसंघात अंगणवाडी सेविकांनी लोणी भापकर मेडद येथे गजर लोकशाहीचा या पटनाट्याचे नुकतेच सादरीकरण केले. मतदाराकरिता केंद्रावरील सुविधा, वोटर हेल्पलाईन ॲप, हिरकणी कक्ष, पाळणाघर, सक्षम ॲप याबाबत पटनाट्याद्वारे माहिती देण्यात आली. निवडणुकीचा निर्णय अधिकारी वैभव नावडकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप समन्वयक सविता खारतोडे यांच्या संकल्पनेतून या पटनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. 20 नोव्हेंबरला सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन पटनाट्याच्या माध्यमातून करण्यात आले. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.